गणेश नाईक यांचा ठाण्यात जनता दरबार. आयुष्यात केलेले पाप हे माझ्या खांद्यावर घेऊन फिरतो, दुसऱ्यांच्या खांद्यावर देत नाही. मी सर्व गोष्टींना सज्ज आहे, कसली वाट पाहत आहात, कुठला व्हिडिओ फ्लॅश करायचे ते तुम्ही आत्ताच करा, वाट कसली बघत आहात, असे प्रतिआव्हान वनमंत्री गणेश नाईक यांनी शिवसेनेचे प्रवक्ते व खासदार नरेश म्हस्के आणि शिवसेनेच्या नेत्यांना दिले आहे. वनमंत्री गणेश नाईक यांचा आज चौथा जनता दरबार ठाण्यात संपन्न झाला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना वनमंत्री नाईक यांनी जो आपल्या पदाशी कर्तव्य, बांधिलकीने, प्रामाणिकपणाने नीट काम करीत नाही, तो त्या पदाला लायक नाही, तो नालायक आहे, याचा पुनरुच्चार केला. मी कोणाचे नाव घेतलेले नाही असेही ते म्हणाले. त्यामुळे शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी माझ्या आयुष्यातील पापाचे व्हिडिओ आत्ताच लावावे, असे प्रतिउत्तर त्यांनी दिले आहे. 1990 मध्ये मी पहिल्यांदा आमदार झालो आणि गेले 35 वर्ष मी आमदार म्हणून काम करतोय. माझ्या आयुष्यात असे किती आले आणि किती गेले, काहींना आठवत देखील नाही. मी मानसिकदृष्ट्या सक्षम आहे, शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे, राजकीय, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्याही सक्षम आहे. मला कुठल्याही ईडीची, तपास यंत्रणेची भीती नाही, असे सांगून शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांना प्रतिआव्हान दिले. जनता दरबारमध्ये नागरिकांचे प्रश्न सुटतात. जर अधिकाऱ्यांना ते प्रश्न सोडवायची इच्छा नसेल, त्यांना यायचं नसेल तर जनता दरबार बंद करू, असेही नाईक यांनी म्हटलेले आहे. 90% अधिकारी हे प्रामाणिक आहेत, 10% अधिकारी हे नालायक असतात. ज्याप्रमाणे ठाणे महापालिकेत उपायुक्त व वसई विरार महापालिकेतील आयुक्तांना लाच घेताना अटक केली आहे. न्यायमूर्तींकडेही पैसे सापडतात, मग न्याय कुणाकडे मागायचे हे आपले दुर्दैव असल्याचेही ते म्हणाले. नागपुरातील काही वाघ इतर ठिकाणी हलविणार: गणेश नाईक.
मला जेवढी माहिती आहे त्याच्यापेक्षा अर्धा टक्के सुद्धा आम्हाला माहीत नाही.
जनतेची रखडलेली कामेही जनता दरबारामुळे सुटत आहेत.
तुम्हाला जास्त माहिती असते, पण तुम्ही आमच्या तोंडातून काढला मग काय बोलतो?
ती कामे अधिकारीच करतात. त्यांच्यावर जनता दरबाराच्या माध्यमातून मानसिक दबाव अधिकाऱ्यांवर तयार होतो आणि ते जनतेची कामे करत असतात.
माझं म्हणणं आहे की तुम्ही बोला. शेवटी जसे राजकारणामध्ये राजकारणी ग्रेड 1, 2, 3, तसे पत्रकारांना जेवढी माहिती आहे त्याच्यापेक्षा अर्धा टक्के सुद्धा आम्हाला माहीत नाही.
आम्ही फक्त माध्यम आहोत, असे सांगून नाईक यांनी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचेही कौतुक केले.
तुम्हाला जास्त माहिती असते, पण तुम्ही आमच्या तोंडातून काढला मागता. काय बोलतो? माझं म्हणणं आहे की तुम्ही बोला. शेवटी जसे राजकारणामध्ये राजकारणी ग्रेड 1, 2, 3, तसे पत्रकारामध्ये सुद्धा ग्रेड 1, 2, 3. काही पत्रकारांनी सत्याकरता आपलं बलिदान केलेलं आहे. हा इतिहास आहे. शोधपत्रकारिता नावाची जो एक शब्द आहे तो एखादा विषय जर त्या ठिकाणी सुरू झाला, त्या घटकांना काही इंटरेस्ट नसो, पण हा सोडणार नाही. आणि अशा शोध पत्रकारांना मी तर कायम सलाम करतो. I salute to them की शेवटी ज्याचं कोणी नाही त्याच्यासाठी कोणीतरी लढलं पाहिजे. आणि तुमच्यापैकी निश्चितपणे म्हणजे ह्या कोविडच्या कालखंडामध्ये नवी मुंबई शहरामध्ये तर print media, electronic, social media लोक आता ठाण्यामध्येच तुम्ही काम केले असतील, अतिशय जीवाची बाजी लावून त्यांनी काम केले. आता काही ठिकाणी हतबलता असते, म्हणजे आता असं म्हणतात की काकडीवर सुरी मारली तर काकडीच कापली जाते आणि सुरीवर काकडी मारली तरी डॅमेज कोण होते? काकडी. गोरगरिबांच्यासाठी तथाकथित म्हणजे मोठेपणा मिरवणाऱ्या लोकांना जीवनाचं सार्थ कशात आहे ते माहीत नाही, म्हणून अशा भ्रामक कल्पनाच्या स्वप्नामध्ये ते वावरत असतात. आणि म्हणून अशा काल्पनिक स्वप्नामध्ये वावरणाऱ्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सगळ्यांना माझं म्हणणं आहे, वस्तुस्थितीला सामोरे जा. जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला तुमच्या हातात काय राहील किंवा आत्मिक समाधान किती मिळणार ते बघा. इथे का मी कोणावर मेहरबानी करायला नाही, मी माझ्या मनातली जी इच्छा आहे म्हणजे परमेश्वरांनी संधी दिली, पक्षानं आमदारकी तिकीट दिलं, मंत्री बनवलं, तर ह्या मंत्रिपदाच्या अनुषंगानं गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करायसाठी आम्ही आलो. हात साफ आहे, मन पण साफ. हे करताना काय माझ्यासारखे हजारो लाखो लोक पडलेत जे साफ मनाचे आणि साफ हाताचे, परंतु जे नालायक आहेत, ज्यांच्या हातात काही शक्ती येते, त्याने शक्तीचा दुरुपयोग केल्यानंतर गरिबांच्या जीवनामध्ये सत्यानाश होतो. तो सत्यानाश थांबवण्याकरता सगळे आपण एकत्र काम करूया. मंत्री फक्त नावापुरता आहे. हे त्या मंत्र्याच्या पाठीमागे जर प्रशासनिक यंत्रणा नसेल, आणि मी तुम्हाला सांगतो या 90% लोक फार चांगले आहेत, 10% नालायक आहेत. राजकारणामध्ये सुद्धा त्याच राजकारणामध्ये थोड्या जास्त प्रमाणामध्ये नालायक आहेत. आणि शासकीय अधिकारी म्हणजे कोणाच्या घरचे नोकर नाहीत, ते सेवक आहेत. त्या लोकांना आणि बाब असे की आता कालाच्या ओघामध्ये पाप पुण्याची सगळी लक्तर बाहेर निघतील. काय बोलतो, निघाला पाहिजे त्या मताचा मी. गणेश नाईकने जर भ्रष्टाचार करून, जुलम करून लोकांचे जीवन उद्ध्वस्त केलं असेल ना, तर गणेश नाईकला सजा मिळाली पाहिजे, त्या मताचं मी आहे.